काय रे पंपाला काय झालंय? हं? या पोराला माहिती, याच्यातलं मला काही माहिती नाही. पण हे पोरे कुठे गेले काय अजून आहे ना? हां, औषध आणून ठेवले, कांदे फवारायचे का काही, अजिबात अक्कल नाही पोराला. फक्त आणायला सांगतो, तुम्ही औषधं घेऊन या आणि मी सगळं करतोय. या बाय, अजून शील थोडं खोलेल सुद्धा नाही बाटल्याची. हां, आज दोन हजाराचा हात आहे माहिती आहे का, औषध आणून ठेवले. काय करावं या पोराला? हं? या पंपाला झालंच काय? या पेट्रोल पंप एक तर हं? फिटर का नेऊन ना तर काहीतरी पाहावं लागेल त्याला. पण हे पोरे याय ना अजून, एक फोनही लागा ना. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे?
काय म्हणताय बोला, पटकन बोला.
काय आता त्या मग पुढे मागे चिंडायचं तुला आता?
आजचे दिवस आहे, आज शेवटचा दिवस आहे.
काय बरं ते खायला देणार आहे तुला आयुष्यभर? हा?
दादा तुम्ही तुम्ही समजून घ्या जाऊ काही गोष्टी.
इकडं वाटोळ झालं तर मग काय ते भ- भरून देतील का तुला?
जाऊ दे आजचे दिवस फक्त.
काय आजचे दिवस आहे, आता आठ दिवस हिंडतो त्यांच्या माग.
जाऊ दे आजचे दिवस फक्त.
कवर धरतो त्यांच्या हातामध्ये.
आजचे दिवस.
काय आजचे दिवस आहे, काय या पंपाला काय झालंय? लवकर ये बरं, ये पंप पाहून घे बरं.
आपला आमदार आला पाहिजे.
ते मरून तिकडे येतील ना ते पडतील. काय त्यांच्या अजून आपल्या अटकेल नाही काही. हा, काय आपलं घर पोसायला नाही तिथे.
ते ऐकू राहिले शेजारी नाही.
जाऊ दे ऐकू दे, मला काय कोणाच भ्याव नाही. हा, ते त्यांच्या खुर्च्या सोडते नाही ना, आपण आहे त्यांच्या मागे अ, च- गाद्या टाकायला त्यांच्या.
द्या ठेवून द्या आता तुम्ही.
या न बसा ना आमच्या बोकंडी.
कार्यकर्ता यालाच म्हणते.
हा, पारच्या आपला तुटू तुटू बुटाच्या नाड्या तोड तोड जाम झाला तू पॉलिश करता करता.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
चल ये लवकर, ये मळ्यात ये लवकर.
हा ये बाबा, मी येतो रे. बाय, माझ्या बापाचा फोन आला, येतो मी.
काय माणसाने हिंडावं कवर आहे, पण माणसाने द्यायचं सोडून मारू द्यायचं, ये जायचं एखाद्याला कोणाला तरी मतदान करायचं आणि संपला विषय. का का त्यांच्या मागच पळायचं नुसतं, घरचे कामं सोडायचे आणि त्यांच्या मागं पळायचे. अहो हे आठ दिवस भामटे जुने आहे प्रत्येक ठिकाणी. हे त्याचा फायदा का वापरतं करत्या गोळा, चला आमच्या मागे ना आमच्या मागे. स्वतः येणार ना एकटे म्हणा पवर लोक किती मतदान करते, कायला ये बुचका गोळा करते एवढा, मग त्याला किंमत कळते का कोणाची किंमत कशी आहे काय. हा, कामं ते सोडून द्यायचे आणि त्यांच्या मागं पळायचे. ते पोरे कवा आता येतं का नाही काय माहिती, आता फोन केलाय येतो म्हणलं, मग आता काय काय माहिती. काय ते दोन खांडायसाठी त्याच्या प- प- पळायचं त्यांच्या संग. हा, याला आपण घर सोडते नाही भाऊ, पहिला पण दे आपला तो आहे. हा,
काय तिथं आमदार साहेब शेजारी बसेल आणि तुम्ही खडखड लावली काहीचे काही.
हा आमदार साहेब
मग शेजारी बसेल होते माझ्या ते.
मग एखादा लाख आणला का त्यांच्याकडून? हा
काय झालं?
अरे याचं काय झालं याचं पाय
पेट्रोल आहे का त्याच्यामध्ये?
मग पेट्रोल नाही आता कोण आणायचं कोण आणायचं?
काय चालू आहे ते?
फार कांद्याचं वाटोळ झालं ना.
हो, मला सांगितलं असतं मी घेऊनच चाललो का?
हा ना हम्म, बरोबर.
हा,
आता तुला पेट्रोल आणायला पाठवतो, तुला परत काय म्हणते औषध आणा, काल औषध आणायला सांगितले तर संध्याकाळी आणले. बरं चालू तोच राजकारण चालू आता. होय तुझी हौस होते. आयला माझ्या काळामध्ये मी नाही येईल लोकांना मागं.
पैसे द्या.
हा माझ्या काळामध्ये ना मी कधीच हिंडलो नाही कोणा मागं.
मग काम कोणते झाले?
काय त्या दोन खांडायच्या रशासाठी मटणासाठी हिंडा तुम्ही त्यांच्या मागं. हा
आमचं प्रेम आहे त्यांच्यावर तेवढं, आम्ही कार्यकर्ते त्यांचे.
काय प्रेम आहे तुमचं? काय केलं तुमच्या करता त्यांनी?
हा,
केलं काय त्यांनी तुमच्या करताना?
आमच्या करता नाही काय,
हा काही उचलायचं जिभेला इटाळायला काही पळायचं काय एका ड्रेस घेते तुम्हाला
आम्ही काय जावं आहे का त्यांचे ड्रेस घ्यायला?
मग जावायचं मग तुमचा काय सासरा आहे काय त्याच्या मागे हिंडायला तुम्ही? हा
ऐकायला कोणी देईल सांगून जाऊ द्या.
हा ऐकू बाहेर कोणीच काही करू शकत नाही. हा मी बळीराजा आहे. हा मागायला आलाय ना शेतामध्येच कष्ट करायचे, त्याला नाही किव येत मग शेतकऱ्याचे काही.
हळू बोला ना, लोक ऐकून राहिले.
हा आलो बोलत पटक्या राव, हे काम पाय पटक्या पंपाचं
ते पेट्रोल आणावं लागेल मला, एखादी बाटली पाहावं लागेल.
पेट्रोल आणून मा होत.
तुमच्या डोक्यात आहे ना वेगळंच काहीतरी चालू आहे.
हा मा डोक्यात सरकले तो अहो आठ दिवस तो आला घरात दिसत नाही तू आठ दिवसापासून. हे
आता
सुनबाई काय करतीस ती घराच्या बाहेर निघत नाही. झालंय तरी काय तुम्हाला दोघायला
तिचं काय काम आहे आता?
काय काम आहे म्हणजे?
मग
म्हणजे बाया कांद्याच्या औरत कांदे नाही आहे आणि हिला घरात काय करायचं? टीव्ही पाहायची.
तिच्या बापाने सांगितलं होतं ना काम करणार नाही.
हा नाही ते बरोबर.
हा, काम करणार नाही सांगितलं होतं ना.
पोटाला पोटभर खाशाल रे तुम्ही, पोटाला पोटभर खाशाल.
मग
हा येतो आता मला करणंच भाग आहे. हम्म
जा घरी जा, मी करतो बरोबर माझं काम.
हा केलं तो सगळं केलं आतापर्यंत.
याला आहे ना पेट्रोल टाकावं लागेल, पेट्रोल संपेल, तुमच्या लक्षात येत नाही.
हे बाय तू पेट्रोल टाक नाही तर रताळा टाक त्याच्यात, मला काही घेण नाही.
तुम्ही जा घरी, मी मी करीत, हा मी करीतो बरोबर सगळं.
ती तुझी शेती आणि तू. हा मी काय आता घराच्या बाहेर निघणार नाही.
काय काय आणले काय माहिती मला, पाहून दे पहिले सगळं चेक करू का?
तो आता आणले मी नाही आणेल. हा करून घे चेक.
हा चेक करीतो ना.
माझ्याच पावर जायला पाहिजे.
नाही मी
तुला काय रातचं हिंडायचं त्यांच्या मागे रातचं हिंड, दिवसा घरचे काम कर.
बुरशी.
हा जाऊ का?
हा हा.
म्हातारं गेलं वाटतं. गेलं, चला. भाऊचा प्रचार, भाऊ काय अं, भाऊ आता पुढच्या पंचवार्षिकलाच परत इलेक्शनला उभा राहील. म्हाताऱ्याचं ऐकून कुठं एक पीक गेलं तर दुसरं पिकावतील. पण भाऊसाठी मी भाऊसाठी मी प्रचार करायला जाईलच. थोडा रस्ता नाही भेटला चालेल, हाडू काही नाही भेटलं चालेल, पण मी भाऊसाठी काम करेल. हे जाऊ दे, मरू दे. बस.
बाई एक टप्प पण आहे ना असं खराब होत आले ना, मी आता काय करावा. जरासं घे ना इकडं धुवून चुन ठेवला तर याच्यात शेण काय भरीते आणि काय काय भरीते बाई. चला आवरलं आता का वाळले का कसं आवरलं बाई. ऊन बिले आलं डोक्यावर. माणूस आहे कुठे गेलं काय माहिती.
काय ऊन झालं काय?
आता किती ऊन आलं ना डोक्यावर.
हा ना, कुठे गेला तो नवरा?
मग आता मला काय माहिती मग
म्हणजे अजून आला नाही पेट्रोल घेऊन?
पेट्रोल आणायला गेले होते का?
अगं त्या पंपाचा बिघाड झाला तो शिकाऱ्या गटर पंप नाही का तो, आणि मग ते पेट्रोल संपलं वाटतं.
कायच्या? हा
तो म्हणा तो गावातच येणार आहे पुढे माग.
हा मग आता ते काय राजकारण चालू आहे मी त्याला म्हणले होते नका जाऊ म्हणलं, मामा गागतील म्हणलं.
हा राजकारण चालेल चालेल. हा हा
ते म्हणे काय नाही गागत म्हणे, तू आवर म्हणे, तू मामा साईड घेऊ नको म्हणे.
हा का?
हा मग तुम्ही कुठे गेले होते?
हा बरोबर. कोण?
तुम्ही
मी राहतच आहे ना.
जेवायला नाही आले घरी?
काय जेवायची तर मा मागे कामं पडले ना जास्त, कारण आता पोराला राजकारण करायचंय, इकडे सगळं गजकरण होईल ना शेत शेतीमध्ये आपल्या, आहे की नाही?
बनवून ठेवलं मी पीठ, पिठलं आणि भाकर बनवून ठेवली. हा काय होईल? हा
तर राजकारण खायला देईल आणि इकडं वर्षभर आपलं.
ते तुमच्या लेकाला कळायला पाहिजे का मला कळायला पाहिजे? तुम्ही मला सांगा बरं.
मग तुला तुला करता येत नाही काय नवरा मोठी मध्ये? तू का बरं आलो होती तिथं नवऱ्याला?
मी काय पत्राला बांधून हिंडू का आता?
हा का? हे लोकांच्या बायचे नवरे पाय कसे बायका मागच काम करते.
ते ऐकतच नाही माझं, तर मी कसं काय काय बोलू?
हा ना,
मी जर बोलायला गेलं ना तोंड दिसत मग.
हा का?
मग
मग मला सांगायचं त्यावेळेस.
कुठं काय झालं दाखव बरं ते पंपाचं.
काय दाखवतात तुला? काय दाखवते बाय माणसाला?
मग मग आता काय करायचं नेमकं?
हा कळा ना उळायला बाय माणसाला तुला दाखवते. आता तो गेलाय पंप पेट्रोल आणायला,
अर्धी बाटली पेट्रोल होतं ना घरामध्ये, काय केलं पेले का काय?
तो नवऱ्यालाच माहिती मोटरसायकल टाकली असेल त्यानं.
बाई नुसतं म्हातारे ना पैशाला नुसतं हावऱ्यावानी करीत मानावऱ्याला सांगत सारं.
मग कोणाला सांगू
तुम्हाला घेऊन येता येत नाही का मामा? मग पेट्रोल काही तुम्ही घेऊन यायचं ना सगळं, त्याच्या मागच सांगत तुम्ही काही झालं का?
काय? मग आता तो पोऱ्या काय आलाय?
पोरे काय म्हणजे त्यांचा एकट्याचा जीव घ्यायचा का मग?
म्हणजे तो काय कुठून आणतो का कमून?
का म्हणून आणतो का म्हणजे?
हा
मग ते कंपनीत कामाला जाते नाही का?
अरे काय बोलते काय वागते पुरी तुझी सुद्धा? हा काय नवऱ्याची बाजू घेऊन बोलते?
मग आता हे हे इलेक्शन चालू आहे म्हणून ते घरी आहे, नाही तर नाही राहते ते घरी.
हा हा दिला मोकळा सांड सोडून तो आहे ना.
हा मी नाही मोकळा सांड सोडला बर का.
हा येऊन दे आहे ना लोकांमध्ये.
हा
चांगलं वळण लागेल.
ते चार माणसामध्ये येईन तीन तावा ओळखी पाळखी होती द्यायच्या.
हा.
घरात बसून राहिल्यावर काय बायला म्हणतील द्यायला मग.
नाही नाही ओळख पाळखी झाली तो कलेक्टर होईल आता, आहे की नाही?
कलेक्टर होईल. तुम्ही काय जायचे ते माणसामध्ये, काय हिंडत त्या माणसामध्ये?
मी जाताना तुला दिसलो का? मला हे राजकारण आहे काहीच कळत नाही आणि मी सोडून देईल.
तुम्ही असे गणमाने राहिले म्हणून तुम्ही मानावराला गणमाने म्हणता.
दादा हो ते पैसे राहिले बा, पैसे विसरलो मी.
मग तसं कसं काय घालता तू?
हं.
तुला कळत होतं पैसे लागत होते म्हणून.
नाही राहिले ध्यानात माझ्या.
काय आवय म्हातारा नुसतं बडबड करून राहिले ना तुमच्या नावाने.
ए ते काय पट मग गेला टाइमपास, एक तास गेला तो.
आजच्या दिवस जाऊ द्या, मरू द्या.
नाही नाही, आजच्या दिवस लवकर लवकर ये, उद्या करू नको.
हा टाइम एवढं उन्हाचे.
हे पाचशे बाय पाचशेचं पेट्रोल घेऊन ये.
अहो ऐका ना, हे ऊन झालं.
आता पाचशे रुपयात पेट्रोल आणि त्याला काही नाश्त्याला बिष्टाला लागणार नाही का पैसे?
म्हणजे काय डोक्यात फरक पडला का तवाल्या?
मग
घरी भाकरी करायला का
भाकरी करायला ते जेवण नाही केलं त्याला नाही आवडत पिठलं.
तो? काय वाढदिवस चालला काय मावाल्या? मग त्याला नाश्त्याला पैसे.
मी काय मी काय म्हणतो ऐका ना, हे ऊन आहे, पाच जळून जाईल कांद्याची.
मग केव्हा फावरायची? रात्रीचे फावरचे का?
सहा वाजता पाहू काय सहा वाजता चाललं ना काय?
नाही रात रा, तुला रात्रीचे वाजतील बारा एक यायला.
हा लवकर यावं तुम्ही,
मग सकाळी सकाळी मारू उद्या.
तवाल्या
तुमच्यामुळे आहे ना मला बोलणे खावं लागत बरं का.
उद्या सकाळी सकाळी
यायचा पुढे राहायचं कसं राहते, प्रचार झाला पाहिजे संध्याकाळी नऊ दहाच्या पुढे, मग दहा बेव आटेला मग दारून पाणी मटण.
कधी नाही
ते दारू नाही पेती
नाही
दारू पिलो कधी?
नाही.
नाही तो नाही पेत पण दुसरे.
तुमचं लेख तुमच्या लेखावर तुम्हाला भरोसा नाही का मामा?
मा मला माहिती मा पोरे नाही पेत.
परत आठ दिवसात तब्येत सुधारली का नाही?
कोणाची?
मग
हा जेव्हापासून भाऊच्या मागे हिंडू राहिलो ना, बरं का, तब्येतच ठीक
हा हा भावना तो आहे तब्येतच केली बा. अरे वा, मग आता वर्षभर त्याच्या मागच येईल.
नुसतं मटण रसा, मटण रसा, खेकड्याचं मटण,
हा हा ना?
खेकड्याचं मटण राहतं का हो कधी?
बोंबील, हा बाय
हा मग
हा
खेकड्याचं मटण, बोकड्याचं मटण, मासा, विचारूच नका, नुसता रसा.
अरे
त्यासाठीच घरातून बाहेर पडायचं आणि पिठलं हे आवडत नाही.
तूही चाल तिथं बाया लागू राहिले
काय आला?
प्रचाराला.
जाऊ का मामा?
म्हणजे तुम्ही दोघे नवरा बायको जाता का आता राज- राजकारणात?
तेवढेच पैसे येतील ना आपल्याला.
किती?
पैसे वाटते त्या ते.
हा
हा
भाऊसाठी काही पण,
हा का?
हा
यंदा आपलाच भाऊ आमदार.
मग असं करा, दोघ जण एक एक पेटी घेऊन या जा.
काय
नाही हो नाही, पैसे कस काय मागू आम्ही तुमच्या?
अच्छा आता कसं काय?
नाही.
हा ते त्यांची खुशीने आपल्याला देत राहते, आपण नाही त्यांच्याकडे मागायचे.
हा
पण एक एक पेटी देतील ना?
हम्म भाऊ पडला तर रताळा नाही भेटायचं आपल्याला,
हा
हा मग ये द्या ना ठेवा मग.
आणि भाऊ जर आला ना तर मग भेटल.
हा मग केळं देतील. हा हा बरोबर.
ते उपासाचे
हा हा केळं बरोबर देणार.
ते उपासाच्या दिवशी वाटायचे राहत्या.
बस.
बाई आम्हाला काय करावं बाई?
हा
काय बोलत बर बर काय म्हातारे तुमच्या बापाला काही समजत की
क्या
जरा हे पैसे
नाही?
तुम्ही पेट्रोल आणवाय
घ्या बा. मी भाऊला सांगतो ना, भाऊ भाऊला सांगतो प्रचाराला जायचे, पेट्रोल टाकतो बरोबर मी.
काय?
घ्या.
या बा तुम्ही गायब होऊ नका, नाही ते मात्र माझ्या डोक्याला ताण देऊन येईन बरं का. तुम्ही आधी पेट्रोल घेऊन या, ते काय फवारायचे फवारू द्या, ते मात्र फवारू.
तुम्ही चालता का दादा?
नाही रे भाऊ, तिकडे जाळ कर त्या राजकारणाचा.
हा
हा
मी येऊ का लगेच?
काय मा मावस भाऊ नाही उभा त्यांच्या मागं पळायला मी.
मी येऊ? हो.
नाते गोते नाही, प्रेम लागत प्रेम.
हा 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 बस बस.
मी येऊ का?
तुमच्यापेक्षा जास्त मानतो मानतो.
आथरून टाकू टाकू जाम झाले त्यांना. पार आमच्या चा
माझा सक्का भाऊ, सक्का भाऊ म्हणून मला पदराला असं घेऊन हिंडतो मला.
आमच्या चपला घासल्या तुटल्या पार, पुढं पुढं करता करता त्यांचं.
मग
भाऊ हा
पुढं पुढं केल्याशिवाय मोठं नाही होत.
हा
कोणाच तरी बोट धरूनच चालावं लागत.
बरोबर आहे बरोबर.
तेव्हा माणूस मोठं होत.
हा हा
हा
लक्षात घ्या, तुम्हाला नाही धरता आलं कोणाचं बोट.
तुला लहानसं मोठं मी केलं पण ते नाही केलं तुला, हे ध्यानात राहू दे.
तुम्ही नुसतं मो मोठं करून सोडून दिलं काय?
हा हा काय काल यांच्या माग पळायला का?
हा तुम्ही तेव्हाच आधीच धाकत दिलं असतं मग आले.
म्हणजे लहानसे मोठे आम्ही करायची आणि सतनाम झाल्यावर यांच्या मागं पळायचं का?
हा
त्यामुळे काय तुला काही प्रॉब्लेम नाही ना?
मला काय बाई, मी तुमच्या बापल्या काय
हा तिला काय
आज नाही दोन दिवस
मध्ये काय बोलू?
तिला काय काय नवरा कुठे हिंडो संध्याकाळी येतो ना गावानी ना कोट्याला
राहील.
मग आता मग मी काय बोलणार तुमच्या बापल्या काय मध्ये?
काय की नाही बरोबर. तू काय बोलणार रे म्हणा?
हे असं तुमचं लेक बाहेर हिंडतो म्हणून तर प्रॉब्लेम आहे.
बरं मी काय म्हणतो, हे बाय जाऊ दे, तुला मी ना मटणाचा रस्सा घेऊन येतो.
हम्म किटली घेऊन जाय.
मी खात नाही, मी नाही खात.
ए किटली दे,
रसा रसा खाय ना.
नको.
नुसता प्यायचा.
अगं पीस थोडी खायला लावून तुला, रसा फक्त.
नाही पण मला नाही आवडत ते.
बोंबलाचा रसा घे.
किटली देतो का सांगा किटली?
सुक्या बोंबील आणू तुला? सुके बोंबील,
तुमच्या बापालाच आणा, काय आणायचं ते, मला नको.
जर नाही तर मग बादली नाही.
सुके बोंबील आणू तुला? सुके बोंबील
नाही तिकडे काही गुलाबजामुन वगैरे असेल तर घेऊन या.
ते नाही राहत असं काही.
नाही राहत का?
अरे गोड खाणार नाही राहत यांच्या मागे, सगळं आंबट पिणार आहे, तिखट खाणार आहे.
नाही का? हा ना, हम्म, जाऊ
हा
नुसता तरीचा रसा लागतो तरीचा.
दे.
हा
हा
नाही मग आपल्याला नाही खात.
मग ते ब शेळीचं आहे का बकराचं आहे का काच आहे?
रात्री मी झोपायचे यायचं आतरून खाली करून देते, मी पलंगावर झोपते. ते मटण खाऊन येते ना.
म्हणजे आता मला झोपायचं सांगते का तू आता?
हे,
म्हणजे तुमच्या हातानं
अहो मामा,
हे, बस
कुठे मला काय माहिती? हा
अहो पण ते मटण खाऊन येते ना, चालत नाही.
तुम्ही वर झोपायच्या खाली झोपायच्या मला काय माहिती?
अरे मामा, अहो
हा
ओ हाय हाय गपचूप बस.
मला मटण चालत नाही. हं.
वय घरी, वय तू जाय घरी,
ते झोपायचं तुम्ही संध्याकाळी पा कुठं झोपायचे.
जाय घरी.
मामा मी काय म्हणते, मला हजार
हा हा
तू होती का, तू होती का घरी?
रुपये द्या ना.
आता कोणा कोण
थांबा हो, साडीला पैसे घेऊ द्या.
कोण भाऊ देणार आहे तुझा, तुझा तुझा.
भाऊ देणार आहे साड्याचा काय याचा भाऊ, याचा भाऊ देणार आहे लाडक्या बहिणीला साड्या देणार आहे.
हा भाऊ देईल, हा भाऊ देईल,
हा जाय भाऊ जाय.
हा देईल बरोबर. ते ना बरं का, भाऊला इतका राग आला तुमचा.
का
तुम्ही मगाशी बोलत होते फाडाफाडा, सगळं ऐकलं भाऊने.
हा भाऊ ना काय म्हणा भाऊ मग?
हा हा
भाऊला पाठवू दे बाग जाय.
भाऊ म्हणे अरे तुमच्यासाठी मी एवढं करीतो, हा आणि तो बापाला म्हणे लाज नसते म्हणे बोलतो, असं बोलला भाऊ म्हणे.
हा हम्म. हम्म. भाऊला म्हणा महा बापाची ना भेट घे एकदा म्हणा, भेट घे एकदा माशी.
हा
भाऊला मग उत्तर देतो मी. घेऊन ये घरी आपल्या.
तो माणूस काय, आपली लेवल काय समजत पाहिजे तुम्हाला काय गोष्ट आहे.
अरे तो लेवल म्हणजे काय? त्याला लेवलला कोणाने अभ्यास दिला का लोकांनी दिला? हा, तो आता शहारा झाला.
काहीतरी उगाच मला मला नाही पटणार तुमचं बोलणं वागणे.
काही बोलायचं काही वागायचं मला भाऊ काय म्हणला आणि भाऊ असं म्हणला.
नाही आपल्याला त्याच्या विरोधात तुम्हाला नाही चालत तो ना, तर मग मग हे करा ना, लांब राहा ना, तर बोलला तर कशाला त्याच्याबरोबर.
नाही चालत आपल्याला. काम कर गपचिप, जाऊ नको, उद्योग नको करू.
मी चाललो तिकडं,
ठाकडा गेले तवाल्या. हा जर गेला परत तर गपचिप पंप घेऊन ये काय
मी चाललो, जाऊ दे मरून. मला मला मी मला मारलं चालेल, दोन दिवस मी गेल्याशिवाय राहणार नाही.
पंप घेऊन ये वावरामध्ये, औषध मारून घ्यायचं कांद्याला.
मी ऐकणारच नाही. मी चाललो मरू दे.
हा.